जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीने सव्वीस ऑक्टोबर रोजी आपल्या विविध मागण्या शासन दरबारी मंजूर होण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. सरपंच संघटनेच्या वतीने आपल्या मागण्यांमध्ये विद्युत कनेक्शन कापणे बंद करून महावितरण कंपनीने थकबाकी लवकर घ्यावी, प्रधानमंत्री आवास योजनेतील प्रपत्र ड च्या अपात्र यादीचे फेर सर्वेक्षण करून वंचित लाभार्थ्यांना प्रपत्र ड मध्ये समाविष्ट करून घ्यावे, ग्रामपंचायत पंधरा वित्त आयोग ह्याचे खाते राष्ट्रीयकृत बँकेमध्ये ठेवावे आणि वर्धा जिल्हा ओला दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करून हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत घोषित करावी ह्या मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन केले.
शुभ नाम बताइए सर.
वर्धा जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं अ, ठिय्या आंदोलन आयोजित केलं आहे. मी वर्धा जिल्हा सरपंच संघटनेचा अध्यक्ष धर्मेंद्र राऊत. अ, आमच्या काही मागण्यांच्या संदर्भानं आम्ही अ, ठिय्या आंदोलन जिल्हा परिषद समोर केलं आहे. पहिली आमची मागणी आहे की स्ट्रीट लाईटचे जे बिलं आहेत ते स्ट्रीट लाईटची बिलं शासनाने भरावी पूर्वीप्रमाणे. आता जवळपास दोनशे सत्तावीस ग्रामपंचायतीची लाईन कापलेली आहे आणि ग्रामीण भाग अंधकारात चाललेला आम्ही पाहतो आहे. दुसरी मागणी आमची आहे की अ, या अनुषंगानं प्रपत्र ड म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना प्रपत्र ड ची जे काही अपात्र लाभार्थी आहेत त्यांचं फेर सर्वेक्षण करून त्या स- अपात्र लाभार्थी पात्र करण्यात यावे. तिसरी मागणी आहे की राष्ट्रीयकृत बँकेतच आमचे पंधरा वित्त आयोगाचे खाते राहू द्यावे. महाराष्ट्र शासनाने आता एक सर्क्युलर आणलं होतं की I C I सीला खाते काढा, ते आम्हाला मान्य नाही. आमचे पैसा हा राष्ट्रीयकृत बँकेत सेफ आहे आणि तो तिथेच राहू द्यावा. चौथी मागणी आहे की जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी पन्नास हजाराची मदत द्या. शेतकरी अतिशय अड अडचणीत आहे आणि मेटाकुटीला आलेला आहे असं आम्ही पाहतो आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की आमच्या या मागण्यांचा सहानुभूतीने विचार करून लवकरात लवकर आमच्या मागण्यांचा निर्णय लावावा अशी आपल्या माध्यमातून एक विनंती करतो आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.